जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी हिमाय या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप रोमांचक असा अनुभव आपण या ताई आणि दादांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला आमच्या आयुष्यातील खूप मोठे अनुभव येथे सांगणार आहे. आत्तापर्यंत स्वामींनी खूप सारे अनुभव आम्हाला दिले. आम्ही संगमनेर येथील रहिवासी आहोत. माझे नाव शुभांगी आणि माझ्या मिस्टरांचे नाव अशोक तारडे असे आहेत. स्वामी भक्तांनो, आम्ही गेल्या दहा ते बारा वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहोत. दोन हजार सोळा ते पंधरा ते सोळा या दरम्यान आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलेलो होतो. माझे मिस्टर हे पूर्णपणे नास्तिक होते, पण मी मात्र लहानपणापासून स्वामींच्या सेवेमध्ये होते. स्वामी महाराज माझं सर्वस्व होते. मला वाटलं होतं की लग्नानंतर मी यांना पूर्णपणे सुधरा सुधरवेल, स्वामी सेवेने अशक्य असणारी गोष्ट नक्की शक्य होईल असा ठाम विश्वास घेऊन मी सासरी आले होते आणि माझे दिवस सुरू झाले होते. इकडे पूर्ण काही चेंजेस होते, पण मी त्या वातावरणामध्ये स्वामींची फार काही सेवा करू शकत नव्हती. जेवढी जमेल तेवढी सेवा करत होती, नामस्मरण करत होती. माझ्या मिस्टरांचा अजिबात याच्यावरती विश्वास नव्हता. ते श्रीरामपूर येथील वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत होते. ते मला म्हणायचे की काही स्वामी वगैरे काही नसतं, आपलं कर्मावरती सर्व काही राहत असतं. आता नास्तिक म्हटल्यानंतर देवावरती विश्वास नाही, मांसाहार करणे आणि मद्यपानही करणे अशी त्यांची सवय होती. आणि हळूहळू काय झालं की आम्ही खूप कर्जामध्ये डुबत गेलो. शेतीमध्येही काही होत नव्हतं ते आणि सासू सासरे एक्सपायर झाले. मिस्टरांना कुणाचाही धाक राहिला नाही, त्यामुळे ते खूप सारे ड्रिंक करू लागले. ड्रिंकच्या आहारी गेल्यामुळे खूप टेन्शन येत होता. मी स्वामींपुढे रडत होती. स्वामींची सेवा तर सुरूच होती, पण काही एक होत नव्हतं. मग काय करावं काही कळत नव्हतं. अचानक काय झालं की माझे मिस्टर हे जॉबला गेलेले असताना त्यांच्या पोटामध्ये प्रचंड दुखू लागलं. पोटात इतकं दुखत होतं की त्यांना त्रास हा सहन होत नव्हता. मग तेथील जवळच्याच हॉस्पिटलमध्ये श्रीरामपूरमध्ये त्यांच्या मित्राने त्यांना हॉस्पिटलला नेलं. तेथे सर्व काही चेकअप वगैरे केलं तर तिथे कळालं की माझ्या मिस्टरांच्या किडनीवरती सूज आली आहे आणि त्यांचं लिव्हर हे खराब होत चाललेलं आहे. हे कळाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की या सर्व ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला तीस हजार रुपये भरावे लागेल आणि लगेच ॲडमिट व्हावं लागेल. असं कळल्यानंतर जवळ तर पैसे पैसेही नव्हते. मग माझे मिस्टर घरी आले. घरी आल्यानंतर मला सर्व काही सांगितलं आणि मग मी त्यांना म्हटलं की हे बघा, आत्तापर्यंत तुम्ही स्वामींना खूप काही बोलला आहात, जे झालं ते झालं आहे, पण आता तुम्ही स्वामींना माना, स्वामींची सेवा करा, काय घडतं ते आपण बघूया, स्वामींवरती विश्वास ठेवा, बघा आपल्या आयुष्यात नक्की चांगलं घडेल. आपले जे काही तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आहे ते नक्की खोटं ठरेल, कारण या ब्रह्मांडाचे हे चालक मालक अशक्य गोष्ट शक्य करतात. जिथे सर्व काही असमर्थ असतं तिथे फक्त स्वामी समर्थ असतात, असं मी त्यांना सांगितलं. आणि त्या दिवसापासून माझे मिस्टर स्वामींची सेवा करू लागले, तारक मंत्र घेऊ लागले आणि महाराजांचा जप करू लागले. आम्ही आठ दिवसांनी पुन्हा हॉस्पिटलला गेलो. माझंही स्वामींकडे खूप रडगाणं चालू होतं. स्वामी, आता खूप मेहनतीने मी तुमच्या चरणापाशी त्यांना आणलं आहे, मला आता निराश करू नका, मला बाकी काहीच नको, मी सर्व संकटाला लढण्याशी तयार आहे, फक्त आणि फक्त त्यांना तुमच्या चरणाचा दास बनवा, मग बघा आम्ही कशी सेवा करतो, अशी विनंती केली. त्या दिवशी मग विनंती करून हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर पुन्हा एकदा रिपोर्ट केले तर सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. हे कसं शक्य झालं? मिस्टरांचा अजिबात विश्वास बसत नव्हता, कारण आठ दिवसापूर्वी जे डॉक्टर बोलत होते ते आज पूर्णपणे वेगळं होतं. काहीच नव्हतं, कुठलाच प्रॉब्लेम नव्हता. तीस हजार रुपये पण वाचले, सर्व काही वाचलं. मिस्टरांचा त्या दिवशी प्रचंड विश्वास स्वामीवरती बसला आणि माझे मिस्टर स्वामी सेवेत आले. जे काही व्यसन होतं ते पूर्णपणे बंद केले. त्या दिवशी माझ्या आयुष्यात खूप मोठा आनंदाचा क्षण मी मानते की माझे मिस्टर स्वामींच्या सेवेत आले. त्याच दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, माझं माहेर हे सांगली आहे. सांगली असल्यामुळे तिथे काय झालं की खूप मोठा पूर आला. त्या वर्षी खूप पाऊस झाला होता. पाऊस झाला आणि मग पूर आल्यामुळे माझ्या आईचं जे घर होतं त्या घरामध्ये पूर्णपणे पाणी शिरलं होतं. घरातील सर्व सामान हे खराब झालं आणि तेथेच माझे लग्नाचे अल्बम होते आणि माझ्या मिस्टर मिस्टरांचे आणि माझ्या मुलाचे मी खूप छान छान फोटो काढले होते. कृष्णरूपामध्ये त्याचे फोटो काढले होते. मला मुलीची फार आवड होती. त्या मुलीसाठी मी माझ्या मुलाला मुलीचे कपडे घालून तेही फोटो क्लिक केले होते, पण ते सर्व काही खराब झाले. मला खूप वाईट वाटलं की फोटो खराब झाले, आता हे फोटो मला कसे मिळणार हा खूप मोठा प्रश्न होता. त्याच दरम्यान करोनाचा काळ आला होता. करोनामुळे मी माहेरी जाऊही शकत नव्हती. मग करोनामुळे जाऊ शकल्यामुळे मग मी त्या फोटोग्राफरला कॉल केला की माझे फोटो तुमच्याकडे आहेत का? तर तो म्हटला की नाही, माझ्याकडे फोटो वगैरे काहीच नाही. असं म्हटल्यानंतर मला खूप वाईट वाटलं की आता ते फोटो मला मिळू शकणार नाही. मी स्वामींना विनंती केली की स्वामी, यामध्ये माझ्या भावना आहेत, मला ते फोटो पाहिजे आहेत, कारण मुले मोठं झाल्यानंतर त्यांच्या आठवणी म्हणून ते पाहिजे असतं, कारण ते रूप पुन्हा आपल्याला दिसणार नसतं. माझ्या खूप भावना आहेत, ते फोटो मला पाहिजेच आहे, असं स्वामींकडे खूप विनंती केली. त्यानंतर मी काय केलं की माझ्या भावाला त्या फोटोग्राफरकडे पाठवलं. फोटोग्राफरकडे पाठवल्यानंतर मग मी माझ्या ब भावाने त्याला रिक्वेस्ट केली की ते फोटो आम्हाला पाहिजे आहेत, बघा एकदा. तर तो अगोदर नाहीच म्हणत होता, पण मग माझ्या भावाने खूप रिक्वेस्ट केल्यानंतर त्याने बघितलं तर त्याला ते फोटो सापडले. मला फोन आला की ताई, फोटो सापडले आहे. मी स्वामींच्या पुढेच बसलेली होती. खूप आनंद झाला की स्वामींनी मला ते फोटो मिळवून दिले. हे अशक्य होतं, ते शक्य स्वामींनी करून दाखवलं. हा एक खूप मोठा अनुभव त्या दिवशी मला आला होता. त्यानंतर स्वामी भक्तांनो, असेच खूप सारे अनुभव मला आले. काय झालं की मी आणि माझे मिस्टर हे दोघंजणं सेवा करत होतो. सेवा क करत असताना आमच्याकडे जे आम्ही ज्यांचे पैसे घेतलेले होते ते लोक रोज दारामध्ये येऊन पैसे मागू लागले होते. आता पैसे तर मागत होते तर मला खूप वाईट वाटायचं. ते यायचे आणि काहीही बोलत असायचे, खूप वाईट वाईट बोलायचे. आ तुमचं सामान आमच्याकडे तर काही नव्हतं, एक शेतीच राहिली होती, त्या शेतीमध्ये फार काही पिकत नव्हतं, दुःख काही केल्या संपतच नव्हते. माझे मिस्टर तर आता हे पूर्णपणे स्वामीमय झाले होते, पण हे दुःख असल्यामुळे ते खूप वाईट, त्यांनाही खूप वाईट वाटायचं की बघ ना, स्वामी आपलं का बरं ऐकत नाही, आपल्याला काहीतरी मार्ग त्यांनी दाखवला पाहिजे. ते लोक येऊन बोलतात, मला खूप वाईट वाटतं आणि तुझ्यासमोर तुझा अपमान होतो हेही मला खूप वाईट वाटतं, असं म्हटले. असं म्हणता म्हणता त्यांनी काय केलं की एक निर्णय घेतला की आता आत्महत्या करायची, माझ्यामुळे जे काही दुःख आहे ते सर्व काही संपून जाईल, जे लोकांचे पैसे आहे ते पैसे पूर्णपणे मी गेल्यानंतर कोणीही मागणार नाही आणि ही सुखाने जीवन जगेल, असं माझ्या मिस्टरांना वाटत होतं. मग त्यांनी काय केलं की आत्महत्या करण्याचा विचार केला. त्यांनी ते दोन तीन दिवस काही एक बोलत नव्हते, पूर्णपणे गप्प गप्प शांत होते. मी त्यांना खूप विचारण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काहीच बोलत नव्हते. मला खूप भीती वाटत होती. स्वामींकडे सारखी प्रार्थना मी करत होती की स्वामी, यांच्या मनामध्ये काय चालू आहे हे तुम्हीच जाणता, ते मला काही सांगत नाही, काहीतरी मार्ग काढा, काहीतरी करा, असं मी स्वामींना म्हणत होती. त्याच दरम्यान काय झालं, की माझे मिस्टर सकाळपासून घराबाहेर गेले होते आणि मी सारखी फोन करत होते, फोनही स्विच ऑफ येत होता, त्यामुळे खूप भीती वाटत होती. आणि घरी एक माणूस पैसे मागण्यासाठी आला म्हणून तर मी सारखे फोन करत होते. घरी कोणीच नव्हतं. आमचं जे हे आहे घर आहे ते शेतामध्ये आहे, त्यामुळे मला प्रचंड भीती वाटत होती. स्वामींचं नामस्मरण चालू होतं. त्यांना म्हटलं, हे बघा, ते पैसे घेण्यासाठी आणण्यासाठी गेले आहेत, ते ते आले की मी तुम्हाला कॉल करते, तुमचा तुमचा नंबर देऊन जा, ते आले की कॉल करते आणि तुमचे पैसे तुम्ही घेऊन जा. आणि मी आतमध्ये स्वामींना विनंती केली होती की यांना गोड बोलून मागे पाठवून द्या, हे काही बोलू देऊ नका. आणि तसंच झालं. त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि ते मागे गेले. मिस्टरांचा थोड्याच वेळामध्ये फोन आला फोन आला आणि ते वेगळंच काहीतरी बोलत होते. मी गेल्यानंतर तू सुखी होशील, तुझं सर्व काही माझ्यापासून तुला आत्तापर्यंत खूप दुःख झालं आहे. स्वामींना सांग की माझ्यावर माझ्या पाठीशी सदैव तुम्ही राहा आणि स्वामी तुझं सर्व काही व्यवस्थित करतील. आज मी तुझ्याशी शेवटचं बोलत आहे. असं म्हटल्यानंतर माझा काळजाचा ठोका चुकला. मिस्टर काय करणार आहे, कारण मिस्टर हे रोडनी चालल्याचा मला आवाज येत होता. मी त्यांना फार समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते माझं काही एक ऐकायला तयार नव्हते. फोन बंद, स्विच ऑफ झाला. मी खूप रडत रडत स्वामींपुढे गेली. स्वामी, मी आत्तापर्यंत तुमच्याकडे काही एक जास्त हट्ट केला नाही. तुमची जर मी खरंच मनापासून सेवा केलेली असेल, अंतःकरणापासून एकदा जरी तुमचं मी नाव घेतलं असेल तर मी पदर पसरवते, भीक मागवते. आज माझं कुंकवाचं रक्षण करा. त्यांच्या मनात खूप वाईट विचार येत आहे, त्यांना सद्बुद्धी द्या आणि त्यांना सुखरूप माझ्यापर्यंत घरी घेऊन या. जोपर्यंत तुम्ही त्यांना इथे घेऊन येत नाही तोपर्यंत मी तुमच्यासमोरून उठणार नाही. असं म्हणून मी खूप रडू लागली आणि स्वामींपुढे हे करू लागली, तारक मंत्र नामस्मरण करू लागली. माझ्या डोळ्यातून खूप अश्रू येत होते आणि त्यामध्ये काय झालं की माझे मिस्टर मागून धावती ट्रक येत होती, तिच्या समोर म्हणजे पडणार जाणार तेवढ्यात त्यांना मागून एका व्यक्तीने आवाज दिले, काय रे, इथे जवळच हा रोड कुठे जातो, असं ते बाबा बोलले. आणि माझे मिस्टर बोलले, काहीच बोलले नाही, कारण हे त्यांच्या खूप मोठ्या याच्यामध्ये होते, टेन्शनमध्ये होते. आणि मग ते बाबा माझ्या मिस्टरांच्या जवळ आले आणि म्हटले की अरे, हा रोड कुठे जातो, येथे आसपास गाव आहे का? तर मी म्हटलं की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जायचं तर जा. माझे मिस्टर असे बोलले. तर ते बाबा म्हटले, का बरं एवढा वैतागला आहेस, एवढं काय झालं आहे आयुष्यामध्ये, माझ्याकडे बघ, माझे पाच मुलं आहे, त्यातील एक जण पण मला सांभाळत नाही, मी भीक मागून खातो, माझी बायको देखील मला सोडून गेली आहे.
मी भीक मागतो आणि माझे जीवन जगत आहे. तू का बरं एवढा वैतागला आहे? सर्व काही व्यवस्थित होईल, संयमाने घे, संयम ठेव, असं ते बाबांनी खूप समजावून सांगितलं. आणि मग माझ्या मिस्टरांना काय झालं काय माहीत, तर ते बाबा म्हटले, बघ मला खूप भूक लागली आहे, इथे जवळपास कुठे काही आहे का खाण्यासाठी, मला सांगतोस का? तर माझे मिस्टर म्हटले की माझ्या घरी तर जवळच आहे, तुम्ही माझ्या घरी चला, असं मिस्टर बोलले. आणि मग ते मिस्टर माझे मिस्टर आणि ते बाबा घरी आले. घरी आल्याबरोबर त्या बाबांनी आवाज दिला, ए पोरी, थोडंसं पाणी मिळेल का? असं म्हटल्यानंतर मी कोण आलं म्हणून बघितलं तर समोर मिस्टर दिसले. मला आनंदाला पारावार राहिला नाही. तर मी लगेच मिस्टरांनी सर्व घडलेला प्रसंग मला सांगितला. त्या बाबांना पाणी वगैरे दिलं. मी त्या बाबांना खूप आभार मानले, त्यांचे मी पाया पडले. बाबा, तुमच्यामुळे आज माझं कुंकू वाचलं, असं मी म्हटले. मग आम्ही सर्वांनी आनंदाने जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर थोडासा आराम झाला आणि मग ते बाबा म्हटले, आता मी जातो, सुखाने संसार करा, परत असा विचार मनामध्ये कधीही आणू नका. ज्या इष्टदेवतेची सेवा करता त्याच्यावरती विश्वास ठेवा. असा अविश्वास दाखवल्यानंतर देवाला देखील खूप त्रास होत असतो. संयम ठेवा, सर्व काही ठीक होत असतं. योग्य वेळेची वाट बघा आणि कष्ट करा, कर्म चांगले करा, त्याचं फळ भगवंताला द्यावाच लागतं, असे ते बाबा म्हटले. मग आम्ही दोघांनी त्यांचे पुन्हा एकदा चरण स्पर्श केले आणि त्या बाबांनी त्यांच्या जी पिशवी होती त्या पिशवीमध्ये हात घातला आणि त्या हात घालून त्यांच्या हातामध्ये वीस हजार रुपये आले आणि ते म्हटले, हे धरा, हे वीस हजार रुपये माझे ते काहीच कामाचे नाही, मी तर दारोदारी भीक मागून खातो, माझं कोणीही राहिलं नाही. आज तुमच्याकडे बघून मला माझ्या मुलाची आठवण झाली. असं समजा की एका वडिलांनी मुलासाठी हे पैसे दिलेले आहे आणि जेव्हा तुमची परिस्थिती चांगली होईल, व्यवस्थित होईल, त्यावेळेस हे पैसे तुम्हाला वाटलं तर एखाद्या गरीबाला, गरिबासाठी अन्नदान, काहीतरी चांगलं कार्य या पैशातून करा, असं बाबा बोलले. आणि आता या पैशातून कुठला धंदा वगैरे सुरू करा, सर्व काही व्यवस्थित होईल, असा आशीर्वाद देऊन ते बाबा वीस हजार रुपये आमच्याकडे दिले आणि ते निघून गेले. बाबा गेल्यानंतर आता या पैशाचं काय करायचं, तर मी म्हटलं की काय करू, आपण एक गाय विकत घेऊया, या पैशातून गाय आणू आणि तिचे पालनपोषण करू, शेतीमध्ये आपण गायींचा चारा करू, असं करून आपण ठरवलं आणि आम्ही त्या पैशातून एक छान अशी गाय विकत आणली. गाईला त्यानंतर गाय विकत आणली आणि तिला ती गाय प्रेग्नेंट राहिली. प्रेग्नेंट राहिल्यानंतर आम्ही जे काही हे होतं शेतामध्ये गाईचा घास वगैरे सर्व काही चारा वगैरे केला. माझे मिस्टर आणि मी खूप रात्रंदिवस मेहनत करत होते, स्वामींची सेवा करत होते. शेतामध्ये जे काही पीक करत होतो त्यामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालायचा. पेरणी करताना आम्ही बियाणावरती महाराजांचं नामस्मरण करूनच बी पेरत होतो. पीक हे खूप छान दिसायचं, खूप छान येत होतं. आणि ती गाईला, जी गाई होती तिला दोन जुळ्या कारोडी झाल्या, हे झालं. त्यामुळे आमच्याकडे तीन गायी झाल्या. आज आम्ही बघता बघता त्या एका गायीपासून आमच्या पंचवीस गायी ह्या झाल्या आहेत आणि सर्व कर्ज मिटलं, सर्व काही व्यवस्थित स्वामी कृपेने झालं. फार वेळ गेला, काळ गेला, पण महाराजांचा शब्द खरा ठरला. त्या दिवशी ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रत्यक्षात स्वामी महाराज माझं माझ्यावरचं दारिद्र्य दूर करण्यासाठी आले होते. झोळीमध्ये हात घालून जे पैसे दिले त्या पैशाने आज माझं सर्व काही व्यवस्थित झालं आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींवरती जर विश्वास ठेवला तर सर्व काही व्यवस्थित होतं. आणि स्वामींनी सांगितलं होतं की तुझं सर्व चांगलं झाल्यानंतर या पैशाचं काहीतरी कर. आणि मग मी त्या वीस हजार रुपये आम्ही अन्नदान केलं, सर्व काही केलं. खूप महाराजांचा जे स्वामी जयंती उत्सव असतो तो खूप थाटामाटात साजरा केला. आणि त्यानंतर अक्कलकोटला जाऊन देखील आम्ही त्या दानपेटीमध्ये ते पैसे टाकून दिले, कारण ते स्वामींचे होते. ज्यावेळेस खरी आम्हाला गरज होती त्यावेळेस स्वामींनी आम्हाला ते दिले. तर आता उसने घेतलेले पैसे परतफेड ही करायलाच पाहिजे. आम्ही त्याचं व्याज देऊ शकत नाही, पण स्वामी महाराजांची सेवा मात्र करू शकतो. आज आम्ही स्वामी कृपेने खूप सुखी आहे. माझा मुलगा देखील छान पोस्टवरती आहे. आमचं घराचं काम झालं. त्यानंतर दहा एकर शेतीही आम्ही घेतली. हे फक्त आणि फक्त स्वामी कृपेने शक्य झालं आहे. असा आम्हाला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.